हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे संक्रांतीच्या दिवशीचा, पण तुम्हाला दोन दिवस लेट येतोय. आता सकाळची मी रेग्युलर रोजची देवपूजा असते ना, ते झाल्यानंतर मी ते लगेच लागले सकाळी स्वयंपाकाला, कारण आज बनवायचं होतं पुरणपोळीचा स्वयंपाक, त्यामुळे थोडासा उशीरच लागणार होता स्वयंपाकाला. आता पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे थोडासा तरी उशीर लागतो रोजच्या स्वयंपाकापेक्षा तरी. आता मी इथे ना पहिली डाळ शिजवून घेतली होती, त्यानंतर इथे साराचा मसाला भाजून घेतला सार बनवण्यासाठी. आता कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर लसूण आणि खोबरं टाकलं आणि थोडासा कढीपत्ता पण टाकला, लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला आणि थोडासा मटण मसाला पण टाकला आणि मीठ टाकलं चवीनुसार आणि मसाला व्यवस्थित भाजून घेतला. त्यानंतर मग वाटलेलं वाटण टाकून घेतलं. वाटलेलं वाटण टाकल्यानंतर व्यवस्थित मसाला भाजून घ्यायचा, झाकण ठेवून थोडा वेळ शिजू द्यायचा. शिजू दिल्यानंतर म्हणजे छान तरी येते साराला पण, कोणत्याही भाजीला छानच तरी येते मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर. आता मी डाळ शिजवलेलं पाणी असतं ना ते टाकून घेतलं आधी सारामध्ये आणि थोडंसं कमी वाटलं म्हणून मी परत गरम करून पाणी टाकलं. आणि सार बनवताना ना जरा पातळच बनवायचा, जास्त मसाला पण नाही टाकायचा, म्हणजे साराला छान टेस्ट पण येते. सार एक साईडला होतोय तोपर्यंत शिजवलेली डाळ मी एका पातेल्यामध्ये घेतली. पूर्ण पाणी निथळल्यानंतर डाळ घेतली मी पातेल्यामध्ये. डाळीमध्ये गूळ घालून घेतला, आपल्याला जसं गोड पाहिजे ना तसं गूळ घालून घेतलं. यामध्ये साखर पण वापरू शकता तुम्ही. त्यामध्ये वेलची पावडर टाकली आणि थोडंसं मीठ टाकलं आणि गूळ विरघळेपर्यंत डाळ व्यवस्थित परतून घेतली. मी डाळ आहे ना पातेल्यामध्ये शिजवली होती, कुकरला नाही लावली, कारण कुकरला ना काही वेळेस ना खूप डाळ शिजते आणि पुरण पण मग पातळ होऊन जातं आणि पुरण पातळ झालं ना मग पोळ्या पण व्यवस्थित येत नाही. डाळ झाल्यानंतर डाळ मी एक साईडला उतरून घेतली. आता सार पण झालेला होता ना, आता साराला मला तडका द्यायचा होता. आता इथे फोडणी देण्यासाठी मी तेल गरम करून घेतलं. लसूण आणि खोबरं ठेचूनच टाकायचं म्हणजे फ्लेवर चांगला येतो साराला. त्यानंतर कढीपत्ता पण टाकला त्यामध्येच आणि थोडीशी लाल तिखट पण टाकली, कारण आधी ना मी थोडीशीच लाल तिखट टाकली होती, आता मी थोडीशी टाकली अजून. आणि हा तडका सारामध्ये टाकल्यानंतर लगेच झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्याची वाफ बाहेर जात नाही. दोन तीन मिनिटानंतर त्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे बघू शकता खूप छान असं सार झालेलं होतं आणि टेस्टला तर खूपच छान झालं होतं. त्यानंतर इथे डाळ पण वाटून घेते, गरम आहे ना तोपर्यंतच वाटून घ्यायची, थंड झाल्यानंतर ना डाळ वाटत नाही मग लवकर. आणि डाळ गरम गरम जर वाटली ना तर जास्त उशीर पण नाही लागत वाटायला, पटकन वाटून जाते.
आता मी इथे कुरडई पापडी पण तळून घेते. इथे बघू शकता तांदळाची पापडी खूप छान फुलली आहे आणि कुरडई पण रव्याचीच आहे, खूप छान लागते ही कुरडई पण. याचे व्हिडिओ पण आहेत आपल्या चॅनलवरती, नक्की बघू शकता तुम्ही. कुरडई पापडी तळल्यानंतर इथे पालकाची भजी बनवते. पालकाची पण भजी बनवली आणि कांद्याची पण भजी बनवली, कारण प्रत्येकाच्या आवडीनुसार सणाच्या दिवशी करावंच लागतं. आता इथे पुरणपोळ्या बनवते मी. आधीच कणिक भिजवून ठेवलं होतं मी, कारण पोळ्यांसाठी कणिक आधीच भिजवावं लागतं, तेव्हा छान पोळ्या येतात. आता त्यावरती मस्त असं साजूक तूप सोडून मग पुरणपोळ्या मस्त खरपूस भाजून घेतल्या. स्वयंपाक झाल्यानंतर मी पूजा वगैरे मांडून घेतली होती. आता आदूला इथे मी फुलं तोडायला सांगते. या वेळेस मला पूजेला बाहेरून फुलं नाही आणायला लागले विकत, कारण घरच्या घरी मस्त फुलं आले होते झाडाला. त्यानंतर आम्ही इथे नैवेद्य दाखवून पूजा करून घेतली. आजच्या दिवशी खूप जणींचं हळदी कुंकू पण ठेवता संक्रांतीच्या दिवशी, आणि काही करणार पण असतील तर चार तारखेपर्यंत कधी पण करू शकता. रथसप्तमीपर्यंत चालतं हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
या मडक्यांमध्ये मी ना गाजर, परत वाटाण्याची शेंग पण टाकली आहे, तिळगुळ आणि तिळाच्या वड्या बनवल्या होत्या ना त्या पण टाकलेल्या आहे. यामध्ये ऊस, हरभरा हे पण टाकू शकतो, पण मला ते काही भेटलं नाही, त्यामुळे मी हे टाकलेलं आहे, जे भेटलं होतं ना तेच टाकलं. त्यानंतर माझी देवपूजा करून झाल्यानंतर इथे देवांना पण तिळगुळ मी दिलं. इथे मी जसं करते ना तसंच आदूला पण करायला लागतं आणि तिचा पण व्हिडिओ काढायला लागतो, म्हणून ती बघते माझा व्हिडिओ काढते का नाही. आता इथे आम्ही दोघी एकमेकींना तिळगुळ देतोय. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बाय.
बाय.